नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली जिल्ह्यात भयमुक्त अभियान स्थापन, प्रशासनाला जाग आणण्यासाठी दिनांक 18 नोव्हेंबर रोजी अनोखे आंदोलन. ऐतिहासिक स्टेशन चौकातून होणार अभियानाची सुरुवात. स्वरक्षणासाठी शस्त्र परवाना मागणी अर्ज करण्याचे प्रतिकात्मक आंदोलन. संपूर्ण सांगली जिल्ह्यात मोठ्या ताकदीनं भयमुक्त अभियान राबवणार. सामाजिक स्वास्थ्य आणि सुरक्षिततेसाठी जनजागृती करणार. सर्वसामान्य जनतेचा आवाज बनवून भयमुक्त अभियान. राजकीय, सांस्कृतिक, साहित्यिक, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, कृषी, सहकार, नाट्य, संगीत, प्रशासन अशा क्षेत्रातील अनेकांनी सांगली जिल्ह्याचा नावलौकिक साता समुद्रापार वाढवला आहे. परंतु अलीकडच्या काळात सांगली जिल्हा गुन्हेगारी आणि नशाखोरीच्या कारणांमुळे बदनाम होताना दिसतो आहे. यामध्ये सत्ताधारी, जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाचा धाक राहिला नसल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. ते अपयशी ठरल्याचे दिसते आहे. कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात आल्याने सर्वसामान्य जनता यामुळे भयभीत झाली आहे. सांगली जिल्ह्यातील वाढत असलेले गुन्हेगारी आणि नशामुक्ती याबरोबरच कायदा सुव्यवस्थेचा निर्माण झालेला प्रश्न या विषयावर सर्वपक्षीय बैठक आज सांगली येथे पार पडली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांच्या पुढाकाराने संपन्न झालेल्या बैठकीला अनेक राजकीय पक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या भयभीत झालेल्या सांगलीकरांचे मनोबल वाढवण्यासाठी, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी यावर जनजागृती होणे अत्यावश्यक आहे. त्याचबरोबर प्रशासन यंत्रणेला खडबडून जागे करण्यासाठी समस्त सांगलीकरांचा आवाज म्हणून नशामुक्त अभियानाच्या माध्यमातून मंगळवार दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी सांगलीच्या ऐतिहासिक अशा स्टेशन चौक येथून अनोख्या आंदोलनाची सुरुवात करण्यात येणार आहे. स्वरक्षणासाठी शस्त्र परवाना मागणी अर्ज करण्याचे नागरिकांचे प्रतिकात्मक आंदोलन करून या अभियानाची सुरुवात करण्यात येणार आहे. यामध्ये सर्वसामान्य जनतेने भयमुक्त होऊन या अभियानामध्ये सामील व्हावं असं आवाहन नशामुक्ती अभियानाच्या वतीनं करण्यात येणार आहे. सध्याच्या परिस्थितीत सांगली जिल्ह्याचे सामाजिक स्वास्थ्य आणि सुरक्षिततेसाठी जनजागृती आवश्यक असल्याने यामध्ये सर्वच क्षेत्रातील विविध मान्यवर कार्यकर्ते एकत्रित येऊन नशामुक्त अभियान घरोघरी पोहोचवतील असा निर्धार सगळ्यांनी यावेळेस व्यक्त केला आहे. सुरुवातीला स्वागत प्रास्ताविक कुलदीप देवकुळे यांनी तर आभार सुरेश ठेंगले यांनी मानले. या बैठकीमध्ये मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजीराव सावंत, शिवसेना सांगली जिल्हा अध्यक्ष विशालसिंग राजपूत, शिवसेना जिल्हाप्रमुख शंभूराज काटकर, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधानसभा क्षेत्राध्यक्ष सचिन जगदाळे, सर्वपक्षीय कृती समितीचे सतीश साखळकर, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक प्रमोद भैया सूर्यवंशी, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष सागर घोडके, लालू मिस्त्री, तान्याजी रुईकर, राष्ट्रवादी काँग्रेस सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष महालिंग हेगडे, माजी नगरसेवक हरिदास पाटील, शिवसेना शहर प्रमुख मयूर घोडके, शिवसेना तालुका प्रमुख गणेश लोखंडे, मिरज शहर शिवसेनेचे उपशहर प्रमुख चंद्रकांत वरकल, मनसेचे जिल्हा विभागाध्यक्ष श्रीधर करडे, शिवसेना वाहतूक सेनेचे प्रशांत मोतुगडे, मनसेचे शहर अध्यक्ष सुरेश टिंगले, रोहित कबाडे, कुमार सावंत यांच्यासह अनेकांनी आपल्या भावना व्यक्त करताना अतिशय परखड आणि अभ्यासपूर्ण सामाजिक स्वास्थ्य सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मांडणी केली आहे. यावेळी अनेक मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.